हिंगोली जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. सेनगाव तालुक्यातील हिवरखेडा येथे साहेबराव कळणू जाधव यांचे राहते घर आज सोळा सप्टेंबर दुपारी कोसळले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरातील संसारोपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. TV twenty four मराठीसाठी शिवशंकर निरगुडे, हिंगोली.
मी आमचं घर पडलं साहेब, दोन तीन रोज झाले पाणी मुरलं घरात आणि सरा संसार भांडे घर सगळे घरात आहे. मी अशी बाहेर नेमकं काय वाजलं म्हणून भडभड दारी पळत पळत आले तर दारी आले तर सगळं घर पडत होतं. सगळी एक पोरगी दबली, मी दबत होते, पण नेमकी पळत पळत आले म्हणलं बाहेर काय वाजलं म्हणून बाहेर आले तर सगळे घर पडलं आपलं. आठ दिवस झाले ढगफुटीचा पाणी हे तर तर घर पाणी मुरून गेलं सगळं घरानं. आम्हाला काही मदत करा. आम्ही घरात पसारा मांडला म्या थोडा आणि आता नेमकं बाळातीन पोरगी एक घरात बाहेर उभे हो आम्ही असे पाण्यात, जसं की लई पाणी हे व्हायला. सरकारनं काहीतरी आम्हाला मदत करावं म्हणा. सरकारच्या नियमानं आम्हाला काहीतरी घ- घराची काहीतरी व्यवस्था आम्हाला करून द्या. आता कुठं दुसऱ्याच्या घरी कोण राहू देणार आहे? चार रोज आठ रोज दोन रोज झाले रा आम्ही घराच्या बाहेर निघायलो काहून की वलं लय झालं म्हणून. आमच्या घराची काहीतरी व्यवस्था करा. आम्ही लय बेजार आहेत, गरीब माणसं आहेत. दबत होतो बाळा.